श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद, श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. अध्याय 12वा. श्रींचे ब्रम्हापाशी प्रगटीकरण. श्री प्रगट झाले शेगावात. तो भोलाशंकर शिवगावात प्रगट झाला. गावही शिवाचे होते, लोक शिवाचे भक्त होते, धार्मिक प्रवृत्तीचे होते, एकामेकाबद्दल प्रेम होते, गावात एकोपा होता, माणूस माणसाला विचारित होता. गाव जरी लहान असेल तरी तेथील लोक मोठे होते, दयाळू होते, कृपाळू होते, भक्ती करणारे होते, माणुसकीला जपणारे होते. तिथल्या जीवांचा उद्धार श्रींना करावयाचा होता. त्यांनी ठरवले गाव व गावातील लोकांचा उद्धार करायचा, त्या गावाला सुखी करायचे, गावातील लोकांना आनंदी करायचे, त्यांच्यात भक्तिरस निर्माण करायचा, त्यांच्यात शक्ती निर्माण करायची, गावाला शक्तिकेंद्र बनवायचे. भक्तिपीठ, शक्तिपीठ शेगाव झाले. मुख्य म्हणजे ते मातृपीठ, पितृपीठ व सखाकेंद्र झाले. ते महाराजांनी ठरविल्यामुळेच. श्रींची इच्छा, श्रींच्या इच्छा हा संकल्प असतो. श्रींच्या इच्छेपुढे दुसरे कोणाचे काही चालत नाही. कितीही प्रयत्न करा, श्रींनी ठरविले तसेच होते. तुम्ही आपल्या मनाने ठरवले असे करू तसे करू, पण यात श्रींच्या इच्छा नसेल तर ते यशस्वी होणे शक्य नाही. श्रींनी ठरविले शेगावात प्रगट व्हायचे, तेही दुपारी प्रगट व्हायचे. प्रगट व्हायचे तर सूर्यासारखे, प्रगट व्हायचे तर तेजासारखे, प्रगट व्हायचे तर लोक उद्धारासाठी, प्रगट व्हायचे तर लोकांना भक्तिमार्ग लावण्यासाठी, प्रगट व्हायचे तर प्रेम देण्यासाठी, प्रगट व्हायचे तर विज्ञानाच्या प्रगतीसाठी,
प्रगट व्हायचे लोकांची अंधश्रद्धा दूर करण्यासाठी.
प्रगट व्हायचे लोकांना श्रद्धावान करण्यासाठी, प्रगट व्हायचे ते लोकांनी एकामेकावर प्रेम करावे म्हणून श्री प्रगट झाले. लोकांनी सुखी व्हावे, आनंदी राहावे यासाठी श्री प्रगट झाले. रवी किरणासोबत श्रींचा संबंध प्रकाशाशी आहे. ते बिंदू आहे. बिंदू म्हणजे तेज, बिंदू म्हणजे केंद्र, जिथून ब्रह्मांडाची निर्मिती होते. प्रकाश किरण सोबत शिवगावी आले, तिथे प्रगट झाले. निर्गुणाचा सगुण झाला, देह धारण केला. आता देह धारण केला म्हणजे सर्वप्रथम गरज असते अन्नाची. शरीराची गरज अन्न आहे आणि अन्न हेच ब्रह्म आहे, कारण ती शरीराची गरज आहे. पातुरकरांच्या घराजवळ भर दुपारी रखरखत्या उन्हात सूर्यासारखे जणू दुसरा सूर्यच भूतलावर आला होता व तोही प्रथम जिथे अन्न पडले आहे तिथे.
कशासाठी तर तुम्हा आम्हाला हे सांगण्यासाठी की अन्न हे ब्रह्म आहे, ती तुमची गरज आहे. तुम्ही अन्नाची नासाडी करू नका. एका एका शिताचा उपयोग करा. पानावर अन्न टाकू नका. पाहिजे तेवढेच अन्न घ्या, लागेल तेवढेच खा. रस्त्यावर अन्न फेकू नका. अन्नाचे नीट वाटप करा. जे लोक भुकेले आहे, ज्यांना अन्नाची गरज आहे त्यांना अन्न द्या. अन्नदान करा. तुमच्या जवळ आहे ते वाटा. या जगातील एकाही व्यक्ती उपाशी राहता कामा नये अशी काळजी घ्या. या लोकांची काळजी तुम्ही नाही घेणार तर कोण घेईल? अन्न गरजूला देण्यासाठी आहे, फेकण्यासाठी नाही. अन्नाची नासाडी करण्यासारखे दुसरे पाप नाही. अन्न जपून वापरा हा संदेश देणारा किरण प्रगटला शेगावात, तेही ब्रह्मापाशी. असे ते गाव, असे ते शक्ती केंद्र जिथे अन्नाची पुरेपूर काळजी घेतात. अन्न वाया जाऊ न देण्याकडे त्यांचा कटाक्ष असतो. जे लोक अन्नाकडे लक्ष देत नसतील त्यांनी याकडे यापुढे लक्ष द्यावे. श्री ब्रह्मरसाजवळ आले, तिथेच ते प्रगट झाले व ब्रह्मरस पिऊन तृप्त झाले. हा तुम्हा आम्हास संदेश देण्याकरिता अन्न हेच ब्रह्मरस आहे. मी जिथे प्रगटलो व जे अन्न खाऊन मी तृप्त झालो त्या अन्नाची काळजी घ्या. शेगाव येथून हा संदेश जगातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे की अन्न हे ब्रह्म आहे, त्याचे वाटप नीट करा. अन्नाचा दुरुपयोग टाळा. श्रींचे प्रगटीकरण ब्रह्मापाशी झाले म्हणून त्या ब्रह्माची म्हणजे अन्नाची काळजी घेणे आपली जबाबदारी आहे, असा दिव्य संदेश देणारे माझे सद्गुरू श्री गजानन महाराज.
सूर्यासारखे तळपणारे माझे सद्गुरू श्री गजानन महाराज.
तेजोमय श्री सद्गुरू गजानन महाराज. निर्गुण निराकाराचे सगुण रूपात येणारे श्री गजानन महाराज. अन्नाचे महत्त्व पटवून देणारे श्री गजानन महाराज. त्यांची दिव्य दृष्टी आम्हाला सांगत आहे, अन्नाची नासाडी करू नका.
सावध व्हा. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.